निवडणूक आली की आश्वासनं आणि पॅकेज देण्याचा सिलसिला सुरू होतोच, पण आत्ताचा निमित्त हे दुष्काळाचं आहे. कारण केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत एका विशेष पॅकेजची घोषणा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रासह राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशाला सात हजार दोनशे चौदा कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. कोणत्या राज्याला किती मदत दिली जाणार आहे आणि त्या भागात किती लोकसभेच्या जागा आहेत यावर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्रात मदत जी आहे ती महाराष्ट्रात मदत जी आहे ती चार हजार सातशे चौदा कोटी आहे, तर लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या अठ्ठेचाळीस आहेत. उत्तर प्रदेशमध्ये एकशे एक्क्याण्णव कोटी त्र्याहत्तर लाख मदत आहे, तर लोकसभेच्या जागा ऐंशी आहेत. आंध्र प्रदेशात दुष्काळ निधी जो आहे तो नऊशे कोटी चाळीस लाखांची मदत आहे, तर लोकसभेच्या जागा बेचाळीस आहेत. कर्नाटकात दुष्काळ निधी नऊशे एकोणपन्नास कोटी एकोणपन्नास लाख आहे, तर लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या अठ्ठावीस आहेत. गुजरातमध्ये दुष्काळ निधी मदत लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या एकशे सत्तावीस कोटी साठ लाख आहेत, तर लोकसभेच्या जागा सव्वीस आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये पूर भूस्खलन निधी जो आहे तो मदत मिळालेली आहे तीनशे सतरा कोटी चव्वेचाळीस लाख आणि लोकसभेच्या जागा आहेत चार. पॉंडिचेरीमध्ये वादळ नुकसान निधी जो आहे तो तेरा कोटी नऊ लाख आहे, तर लोकसभेची जागा आहे अवघी एक.